पण आज इथे आल्यावर दोन पत्र त्यांनी मला दिली. एक पत्र किरण काळेंनी वाचून दाखवलं, दुसरं पत्र मी माझ्या खिशात ठेवलं, त्यांना म्हटलं हे मी वाचून दाखवतो. कारण नगरमध्ये येईपर्यंत मला जवाहरलाल नेहरू माहिती होते, आचार्य नरेंद्रदेव माहिती होतं, इथल्या सगळ्या स्वातंत्र्य चळवळीचा जुना इतिहास माहिती होता, कोणी कोणी बलिदान केलं, काय काय केलं, रावसाहेब पटवर्धन पण नगरचेच हेही माहिती होतं मला, अच्युतराव पटवर्धन नगरचे हेही माहिती होतं मला, आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा मोठा इतिहास या नगरचा एक माहिती होतं. पण आज पोलिसांनी मला एका माणसाची ओळख करून दिली ज्याच्याविषयी मला काहीच माहित नव्हतं. त्या माणसाचं नाव आहे आमदार श्री संग्राम भैया जगताप. मला माहित नव्हतं. मला पंडित नेहरू माहिती आहेत, मला आचार्य नरेंद्र देव माहिती आहेत. पोलिसांनी असं लिहिलंय, मी पूर्ण पत्र वाचत नाही कारण ते पोलिसी भाषेमध्ये आहे, ती अत्यंत कंटाळवाणी असते, ते सोडून द्या. काहीतरी हे आमदार संग्राम भैया जगताप, बघा पोलिसांची काय भाषा आहे बघा, आमदाराला पोलिसांनी संग्राम जगताप म्हणायला पाहिजे अधिकृत याच्यामध्ये, ते त्यांना संग्राम भैया म्हणतायत, हे पोलिसांचे भैया आहे ते लक्षात ठेवा. ते असं म्हणतात की या सभेमध्ये आपण तक्रारदार माननीय आमदार, माननीय पण म्हणतायत, श्री संग्राम भैया जगताप यांच्याविषयी खोटी बद-, बदनामीकारक माहिती प्रसारित करू नये. यापुढे आपल्याकडून अथवा आपल्या समर्थकांकडून अशा कुठल्याही प्रकारच्या कृत्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर आपल्या विरुद्ध प्रचलित कायद्याच्या योग्य त्या कलमानुसार कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. म्हणजे अधिकृतपणे या पत्रामध्ये संग्राम भैया जगताप हे जे कोणी महात्मे आहेत या नगर शहरातले, यांच्याविषयी बोलू नये असं सांगतायत. माझा काय विचार नव्हता यांच्याविषयी बोलण्याचा, मी तुम्हाला खरंच सांगतो. छोटा माणूस आहे, छोटाच माणूस आहे, गाव गुंड आणि गल्लीतल्या गुंडांविषयी मी फारसं बोलत नाही. मी राष्ट्रीय पातळीवरच्या आणि राज्य पातळीवरच्या गुंडांविषयी बोलतो, सर्वसाधारणपणे लक्षात घ्या. पण आता पोलीस एवढं सांगतायत तर मला बोलायलाच पाहिजे, बरोबर आहे ना? यांच्याविषयी बोलू नका, बदनामी करत. अरे ज्या माणसांची बदनामी करायची त्याला काहीतरी चारित्र्य असायला पाहिजे ना. मी तुम्हाला सांगतो, या नगर शहराचा सगळा इतिहास हा स्वातंत्र्य चळवळीचा आहे. आज सकाळपासून मी कहाण्या ज्या ऐकतोय या नगर शहरातल्या माफियाच्या ऐकतोय.
किती खून झाले? कोण वकील दाम्पत्याला पळवलं, अपहरण केलं, त्यांचा खून केला, त्यांच्यासाठी आंदोलन करणाऱ्या वकिलांवर लाठीमार केला पोलिसांनी. म्हणजे खुनी पकडायचं राहिलं बाजूला, लाठीमार पोलीस करतायत वकिलांवर आंदोलन करणाऱ्या. आणि मी याविरुद्ध बोलू नये? पोलीस सांगतायत मला हे तोफखाना पोलीस स्टेशनला सांगायचंय, तोफखाना त्यांचं नाव आहे. तुमचा तोफखाना असेल तर माझा सुद्धा तोफखाना आहे, लक्षात ठेवा. आणि हा तोफखाना मला कोणी दिलाय माहितीये? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने. तुम्ही मला थांबवू शकत नाही. किती नोटिसा द्या त्या कचऱ्यात जातील. उलट या नोटीसीमुळे मी तुमच्यावर उलटा गुन्हा दाखल करू शकतो आणि उलटा खटला दाखल करू शकतो. दर ठिकाणी असे नोटिसा देतात पोलीस. मला तुम्हाला विचारायचं का हो, तुमचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, यांना दिली का तुम्ही कधी नोटीस की आक्षेपार्ह बोलू नका? महाराष्ट्रात एक टी राजा सिंग नावाचा आमदार येतो तेलंगणातून, अत्यंत प्रक्षोभक भाषण करतो तो. सोलापूरला गेला, अनेक ठिकाणी गेलं, आणि त्याच्याबरोबर एक नारायण राणेंचा मुलगा असतो. मी शारीरिक व्यंगावरून कोणाच्या काही बोलत नाही, तुम्ही बोलू नका, ते असभ्यपणाचं लक्षण आहे, ते आपण संजय राऊतांकडे सोपून देऊया. मी नाही बोलत, मी माणसाच्या बुद्धीतल्या बुद्धीतली जी कमतरता आहे त्यावरून बोलीन, माणसाच्या असंस्कृतपणाबद्दल बोलीन. अरे ज्यांच्यावर नारायण राणेंनी संस्कारच नाही केले ते काही बोलत गावभर फिरणार. कधी आता अशी वेळ आली आहे नारायण राणे यांच्यापेक्षा बरे असं म्हणायची, हे लक्षात घ्या. म्हणजे त्यांना लोकसभेत वगैरे उत्तरं देता येत नाहीत सर, ते जाऊ द्या, त्यासाठी एक प्रशिक्षण लागतं. एकेकाळी हरानारा गँगचा मी मेंबर होतो असं राणेंनीच सांगितलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांची ओळख अख्ख्या महाराष्ट्राला करून दिलेली आहे. ते शब्द मी वापरणार नाही, पण मला पोलिसांना इतकंच सांगायचंय, हा जो टी राजा सिंग आहे याला तुम्ही कधी नोटिसा देत नाहीत, या राणेला कधी नोटीस देत नाहीत. आणखीन दहा असे महाराष्ट्रात वाह्यात लोक आहेत, टीव्हीवर येऊन सुद्धा वाटेल ते बोलतात, भाजपचे प्रवक्ते, त्यांना कधी नोटिसा देत नाही. आणि पंचेचाळीस वर्ष पत्रकारितेत घालवणाऱ्या आणि प्रक्षोभक लिखाणाबद्दल किंवा भाषणाबद्दल एकही खटला नसलेल्या निखिल वागळेला तुम्ही नोटिसा देता, धंदे आहे तुमची. तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात, तुम्ही दुसरे कोणी नाही. नगरचे पोलीस हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत, जसे पुण्याचे पोलीस हे सुद्धा भाजपचे गुलाम होते.
पुण्याला भाजपने माझ्यावर जो हल्ला केला तो पोलिसांच्या संगनमताने केला असा मी जाहीर आरोप केलेला आहे. मी आज म्हणतो, या नोटिसा देऊन नगरच्या पोलिसांनी आपण संग्राम भैयाचे हस्तक आहोत हे दाखवून दिलेलं आहे. लाज वाटत असेल तर या नोटिसा परत घ्या, नाही तर कचऱ्याच्या पेटीत जातील, एवढंच सांगतोय. जी माणसं अख्खी, मी बोलणार आहे, मी राष्ट्रीय माफियाबद्दल बोलणार आहे, मी राज्यातल्या माफियाबद्दल बोलणार आहे, पण मला नगरच्या तुम्हा सगळ्या नागरिकांना विचारायचं आहे, एवढा माफिया माजला या शहरामध्ये, तुम्ही का बोलत नाही? तुम्हाला निखिल वागळे का लागतो? मी तर आयुष्यभर बोंबलत फिरतोय हो. काय करतील हे लोक? एकदा अरुण शौरींनी लिहिलं होतं एक्सप्रेसच्या आर्टिकलमध्ये, जेव्हा ब्रिटिश फौजा भारतामध्ये येत होत्या तेव्हा नागरिक दुतर्फा उभे राहून, दोन्ही बाजूला उभे राहून फक्त बघत होते आवासून. यातल्या प्रत्येकाने विरोध करायचा जर ठरवला असता तर ब्रिटिश फौजा तिथल्या तिथे थांबल्या असत्या, पण त्या थांबल्या नाहीत. ब्रिटिशांनी या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं, याचं कारण इथला नागरिक जो आहे तो कणाहीन झाला होता. तोच नियम घेऊन तुम्हाला सांगतो.